तुम्ही कधी केळीच्या सालाची भाजी खाल्ली आहे का? नाही खाल्ली ना? चला तर आपण बनवूया. त्यासाठी पिकलेले पण अर्धवट पिकलेले आणि बिना डागाचे असे ही केळी घ्यायची आहे, त्याचे साल काढायचे आणि असे बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर याला उकळून घ्यायचं. आता एका कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं. त्यानंतर कांदा घालायचा. कांदा छान परतला की अर्धा चमचा यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची, टोमॅटो घालायचा आणि छान परतवून घ्यायचं. आता इथे मी अगदी थोडीशी दोन ते तीन टेबलस्पून इतकी डाळ भिजत घातली होती, मूग डाळ, ती भिजलेली मूग डाळ यामध्ये घालायची. त्यानंतर सगळे सुके मसाले घालायचे. मूग डाळ आपण एक मिनिटं परतवून घेतली. त्यानंतर हे सगळे सुके मसाले घालून आता जे आपण उकळलेले केळीचे साल आहे ते घालायचे, छान मिक्स करायचं आणि ही केळीचे साल छान शिजतपर्यंत परतवून घ्यायचं. तर एक दोन मिनिटं परतवून झाल्यानंतर यावरती थोडंसं पाणी घातलं आणि याला झाकून तीन ते चार मिनिटं छान वाफ काढली. तर आपल्या केळीच्या सालाची भाजी तयार.